आज आपण गावरान पद्धतीने अगदी झटपट असं Egg omlette म्हणजेच andyachi poli कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम 3 अंडी घेतलेली आहेत. आता आपण ही अंडी फोडून घेऊयात. सर्व अंडी एक एक करून आपण फोडून घेऊया. तर मी या पद्धतीने अंडी फोडते. तुम्ही अंडी कशी फोडता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता अजून एक अंड आहे ते आपण फोडून घेऊया. बघू शकता मी या पद्धतीने अंडी फोडते जेणेकरून यामध्ये एकही अंड्याचं कवच म्हणजेच याचं टरफल अजिबातच जात नाही. सर्व अंडी, तीनही अंडी मी इथे फोडून घेतलेली आहेत. आता आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. हे मी अगोदर चिरून घेतलं होतं. बारीक चिरलेला टोमॅटो, मिरची आहे लाल आणि हिरवी मिरची, तसेच बारीक चिरलेला कांदा आहे. शक्य तितके हे सर्व साहित्य बारीक चिरायचे, यामुळे पोळी छान लागते तसेच बनते. सर्व टोमॅटो, कांदा, मिरची आपण यामध्ये घालूयात. आता आपण यामध्ये टाकूया थोडीशी हळद, तसेच चवीनुसार मीठ टाकूयात. हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी इथे लाल तिखट देखील वापरू शकता. आता मी इथे काटा चमचा घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने हे सर्व अंडी यामध्ये मिक्स करून घेऊया. यात छान असं बॅटर बनवून घेऊया. काटा चमच्यामुळे अंडी छान अशी फेटली जातात. बघू शकता सर्व अंडी इथे मी फेटून घेतलेली आहे आणि हे सर्व जिन्नस एकजीव असे मिक्स करून घेतलेले आहे. तर याचं छान असं इथे बॅटर तयार झालेलं आहे. चला तर आता आपण याची पोळी बनवून घेऊयात. इथे मी अगोदरच तवा गॅसवरती गरम करायला ठेवलेला होता. आता आपण यावरती टाकूयात तेल. साईडने आपण तेल सोडून घेऊयात. तेल टाकून झालं. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण जे अंड्याचं बॅटर बनवून घेतलं होतं ऑमलेटसाठी ते सोडून घेऊयात. मध्यभागापासून सुरुवात केलेली आहे आणि सर्वत्र गोलाकार असं आपण हे बॅटर पसरवून घेऊया. छान अशी याची गोलाकार पोळी बनवून घेऊया. एकसारखं असं बॅटर सगळीकडे सोडलेले आहे. तुम्हाला जितकी जाड किंवा पातळ omlette हवी आहे किंवा पोळी हवी आहे त्यानुसार तुम्ही हे बॅटर तव्यावरती टाकू शकता. आता आपण याला साईडने तेल सोडून घेऊयात. म्हणजेच आपलं omlette आहे म्हणजेच पोळी आहे ती छान अशी भाजली जाईल. तर मध्यभागी जरासं बॅटर साचलं होतं ते मी थोडंसं पसरवून घेत आहे. जर तुम्हाला जास्तच पातळ omlette हवी असेल तर तुम्ही यामधला मध्यभागीचं जे काही बॅटर आहे ते सर्वत्र पसरवून घेऊ शकता आणि पातळसर असा लेअर देऊ शकता.
एखाद मिनिटभर झालेला आहे. आता याच्या कडा मी मोकळ्या करून घेत आहे. कडा मोकळ्या करून घेऊयात. तर 1 ते 2 मिनिटांमध्ये पोळी खालच्या साईडने छान अशी भाजलेली आहे. आता आपण ही पलटवून घेऊया. मी दुसऱ्या साईडने पलटवून घेतलेली आहे. खालची बाजू देखील व्यवस्थित भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. तर खालच्या साईडने देखील पोळी छान अशी भाजलेली आहे, बघू शकता मस्त अशी अंड्याची पोळी दिसत आहे. चला तर छान अशी आपली अंड्याची पोळी इथे तयार झालेली आहे. चला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.